यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
JM Mhatre charitable संस्था पनवेल श्री क्षेत्र पंचायत मंदिर तृतीय वर्धापन दिन सोहळा मंगळवार दिनांक 13 मे 2025 रोजी श्री क्षेत्र पंचायतन मंदिर नढाळ चौक येथे संपन्न झाला. या दिवशी सकाळी 6 ते 9 वाजता सर्व देव देवतांचे पूजन, आरती व तीर्थप्रसाद. दुपारी 3:30 ते 5:30 वाजता हरिपाठ व श्रींची पालखी मिरवणूक दिंडी सोहळा. सायंकाळी 6 ते 8 वाजता भागवताचार्य हबप गणेश महाजन कुलकुंठवार यांचे कीर्तन. रात्री 8 ते 9 वाजता संगीत भजन तसेच सायंकाळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्याला माजी खासदार रामशेठ ठाकूर, खासदार धैर्यशील पाटील, अस्वद पाटील, काशीनाथ पाटील, जनार्दन पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. हा सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न झाला.
विसरायची सवय लागली असे, सांगून लक्षात येत नसे, सांगायची गरज नसे, पण सांगावं लागत असे.
JM Mhatre charitable ट्रस्टमार्फत नढाळ इथं एक क्षेत्र पंचायत मंदिर नावानं एक छान सुंदर असा परिसरामध्ये पाच देवळांचं, पंचदेवळांचं देवांचं असे स्वतंत्र तंत्र आणि एकत्र सुद्धा असं छान असे तीर्थक्षेत्र निर्माण करण्यात आलेले आहे. अगदी आपल्या खोपोली चौक मुंबई रस्त्यावरती, अगदी रस्त्यापासून अगदी जवळच्याच अंतरामध्ये आणि रस्त्यापासून एकदम सुशोभित करून झालेलं, रेल्वे लाईनच्या बाजूला चारी बाजूला निसर्गाचं भोवतून झालेलं हे क्षेत्र पंचायतन आहे. आणि प्रत्येक पाऊल पडल्यापासून, जवळपास आल्यापासूनच रेल्वे क्रॉस केली की वाटते आपण कुठेतरी वेगळ्या चांगल्या अशा ठिकाणी आलो, तीर्थक्षेत्राला आलो आहे आणि निसर्गरम्य परिसरामध्ये एखाद्या निसर्गरम्य अशा ह्याच्याकरता आलो आहे बघायला, असं अशा पद्धतीने तीर्थक्षेत्राला त्या ठिकाणावर आलं असं वाटतं. पहिलंच अगदी साईबाबांचं आहे. जे मात्र ते हे पहिल्यापासून साईबाबाचे भक्त आहेत. जे आम्ही ज्यावेळेला एकत्र हिंडत फिरत होतो <laughs> तेव्हापासून गुरुवार आला की बऱ्याच वेळा ते म्हणजे बरेच वेळा शिर्डीला जात होते. पहिला उपास त्यांचा गुरुवारच होता, नंतर त्यांनी शनिवारी सुरू केला. तर साईबाबांचे खरे निश्चित असे भक्त असल्यानं छान सुंदर अशी मोठी अशी असे हे आहेत. आणि पाचही देवळांचं डिझाईन जे आहे इतके आकर्षक आहे की त्याच्यामुळे आलेला माणूस तास अर्धा 2 तास इथं थांबत असतो. पुढे गेलो की आपल्याला नंतर मला वाटते गणपतीचं मंदिर आहे, म्हणजे त्याच्यानंतर हनुमान मंदिर, त्याच्यानंतर
शिवशंभू,
शिवशंकराचं आणि त्याच्यानंतर लिंग वगैरे, त्याच्यानंतर तुळजापूर भवानी. या अशा रीतीनं महाराष्ट्रातली सगळी क्षेत्र जी आहेत ती एकत्र करण्यात आलेली आहेत आणि लोकांची बसा उठण्याची सोय चांगली केलेली आहे. पूजा, भजन, कीर्तन, आरती ही चांगली गोष्ट असते. भाविक लोक येतात आणि कृष्णामध्ये रममाण होतात आणि त्याच्यामुळं त्या इथं आल्यानंतर माणूस 2-4 तास थांबायची त्याची इच्छा होईल असं असतं. आणि त्यांनी अतिशय सुंदर परिसर ठेवला आहे, स्वच्छ ठेवलेला आहे. परिसराची पूर्ण निगा झाडांची, झुडपांची, देवळाची, हॉलची सर्व केलेली आहे आणि सर्व लोक इथं आल्यानंतर प्रसाद घेत असतात, वारकरी येतात, दिंडी निघते. हे सगळं पाहिल्यानंतर असं नक्कीच वाटतं एक चांगलं असं आयुष्यात यावं आणि ते चांगलं काम करावं. त्याच्यातलं हे अतिशय उत्तम असं काम त्यांनी केलेलं आहे. त्यामुळं या क्षेत्राला मी मनापासून शुभेच्छा देतो. जयंत म्हात्रे आणि त्यांच्या परिवारालाही मनापासून शुभेच्छा देतो.
JM Mhatre charitable trust या संस्थेच्या माध्यमातून या परिसरामध्ये अत्यंत देखणं असं श्री पंचायतन देवालय या ठिकाणी तयार झालेलं आहे, तीर्थक्षेत्र या ठिकाणी तयार झालेलं आहे. खरं तर हा परिसर हा भक्तिभावानं ओथंबलेला हा परिसर आहे. खालापूर परिसर आहे, हा बाजूला असलेला पनवेल उरण परिसर हा, आणि या सगळ्या परिसरामध्ये माननीय JM Mhatre साहेबांनी आपल्या ठेकेदारीच्या व्यवसायामध्ये जे यश मिळवलं त्या यशानंतर देखील ते यश, आर्थिक यश केवळ आपलंच न ठेवता त्याच्या माध्यमातून एक आध्यात्मिक क्षेत्राची या ठिकाणी निर्मिती केली. माणूस किती जरी मोठा जरी झाला, किती आपण प्रगतीच्या वाटेवर जरी गेलो तरी आध्यात्मिक क्षेत्राची असणारी आवश्यकता ही काही संपत नाही आणि ती आवश्यकता माननीय JM Mhatre काकांनी या माध्यमातून पूर्ण करण्याचा यशस्वी प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. जर इथली एकंदर टापटीप पाहिली, इथला देखणेपणा पाहिला, इथलं एकंदर आध्यात्मिक रूप जर या ठिकाणी जर पाहिलं तर भक्तांना आणि इथे येणाऱ्या वारकऱ्यांना म्हणू, तीर्थकऱ्यांना म्हणू, कोणतीही पैशाची तोशीस न लागता त्यांच्या चहा पाण्याची सुद्धा व्यवस्था इथे व्यवस्थितरित्या या ठिकाणी केलेली आहे. आणि म्हणून मी या माध्यमातून JM Mhatre साहेबांना मनापासून धन्यवाद देईन. पैसेवाले खूप असतात, परंतु आपले पैसे लक्ष्मीच्या माध्यमातून, ऐश्वर्याच्या माध्यमातून आर्थिक प्रगती आपली ही आध्यात्मिक प्रगतीला सुद्धा या ठिकाणी तिचा हातभार लागावा आणि सर्वसामान्य जनतेकरता हातभार लावावा, ही अत्यंत चांगली गोष्ट या ठिकाणी JM Mhatre साहेबांनी या ठिकाणी दाखवून दिलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करीन, त्यांचे आभार मानेन.
श्री क्षेत्र पंचायतन मंदिर नढाळ हे आमचं तिसरं वर्ष आणि तिसरा वर्धापन दिन. सर्वप्रथम मी या मंदिराच्या वतीनं आणि या भागाच्या वतीनं मी सर्वांनाच मनापासून शुभेच्छा देतो, कारण या भागामध्ये चौक आणि या नवी मुंबई परिसरामध्ये आणि रायगडमध्ये खरोखर एक चांगलं असं तीर्थक्षेत्र म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण ज्या पद्धतीनं आता भाविक आणि ज्या पद्धतीनं दर्शनासाठी सगळेजण येतात ती पद्धत बघितली तर खरोखर हे माझ्या वडिलांनी केलेलं आज सार्थक झाल्यासारखं मला वाटतंय. आणि त्याचाच एक भाग आज तिसऱ्या वर्षात तुम्ही दिवसभर आज दुपारनंतर पाऊस पडला तरी देखील तुम्ही बघाल की सर्व भाविकांची वर्दळ ही चालूच आहे. आणि खरोखर दरवर्षी या 13 मेची वाट अगदी आतुरतेने या परिसरातील सर्वच मंडळी वाट बघत असते. आणि आज दिवसभरामध्ये चांगल्या वेगवेगळ्या प्रकारची भजन मंडळी, वेगवेगळ्या प्रकारची भजन मंडळी, त्याच्यात महिला मंडळ, काही काही पुरुष आणि काही तरुण सहकारी, हे सगळ्या पद्धतीची आज भजनं इथे आज होत आहे. आणि मला खरोखर मनस्वी आनंद आहे की माझे वडील सन्माननीय जे. एम. म्हात्रे साहेब यांनी खरोखर हे जे केलं आहे, मला होताना वाटायचं की हे सांभाळायची मोठी जबाबदारी आहे, परंतु देवाची ईश्वराची कृपा आहे की ते ऑटोमॅटिक होत जाते. आणि खरोखर ते मनस्वी आनंद आहे आमच्या पूर्ण कुटुंबाला की हे बाबांनी जे उभारले की आता सांभाळण्याची जबाबदारी पूर्ण आमच्या कुटुंबावर आहे आणि ती एकदम चांगल्या पद्धतीनं आमच्याकडून सांभाळली जाते. असं मला एकच सांगेन की ही जे आत्ता भारत पाकिस्तान युद्ध जे आपण बघितलं की ज्या पद्धतीनं आपलं सैन्य हे ज्या पद्धतीनं तिथे मृत्युमुखी पडले, त्यांना भावपूर्ण आदरांजली, श्रद्धांजली अर्पण करत असतानाच त्यांच्या कुटुंबांना पहिली गोष्ट की सावरण्याची ताकद ईश्वर देवो आणि हे आमच्या पंचायत मंदिराच्या वतीनं देखील त्यांना आशीर्वाद मिळो ही प्रार्थना करतो. आणि नागरिकांना एकच विनंती करतो की आपण त्यांच्यामुळे इथे सुखरूप होत आणि खरोखर हे सुखरूप होत तर पुढे देखील आपण हे एकीचं बळ असं वाढवलं पाहिजे असं मला वाटतं. त्यानिमित्तानं समाजामध्ये एक चांगला मेसेज जाईल. आणि आजच्या दिवशी रिझल्ट देखील लागला, या रिझल्टमध्ये उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून मी कौतुक करतो.